अकलूजमधील मुख्य रस्त्यावर खड्डे बुजवण्यासाठी डांबर खडीऐवजी चक्क मुरूम टाकण्याची करामत केल्यानं नागरिक हैराण झाले आहेत.
अकलूजमधील जयसिंह चौक ते गांधी चौक मार्गे कर्मवीर चौकापर्यंतचा रस्ता सुमारे तीन वर्षांपासून बेवारस स्थितीत आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रीय महामार्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सध्या नगर परिषद या तिघांच्या वादात रस्त्याची दुर्दशा झाली. महामार्ग विभाग हा बांधकाम विभागाकडं बोट दाखवतो, तर बांधकाम खातं नगर परिषदेकडं पाहून जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करतंय. हा रस्ता कुणाचा हे सिद्ध होत नसल्यानं नगर परिषदेनंही हाताची घडी तोंडावर बोट ठेवत डोळे झाकल्याचं दिसतं. पालखी किंवा महामानवांची जयंती किंवा मिरवणुकीसाठी तात्पुरती मलमपट्टी केली जाते, मात्र पुन्हा पहिले पाढे पंचावन्न. त्यामुळं रस्त्यावर खड्ड्यांचा आकार आणि संख्या वाढली जाऊन अकलूजच्या अब्रूची लक्तरं चौफेर टांगली जाऊ लागली आहेत. त्यात तीन दिवसांपूर्वी आणखी मोठी शक्कल लढवली गेली. या रस्त्यावरील खड्डे चक्क मुरुमांनी भरले. धुळीच्या साम्राज्यात नागरिक डोळे चोळत मार्ग शोधत आहेत. त्याचबरोबर रस्त्यावरील दगड म्हणजे नागरिक किंवा वाहनधारकांना मृत्यूच्या दारात ढकलण्यासाठी उभे केलेले यमदूत भासत आहेत. त्यामुळं अनेकांच्या जीवावर उठलेला हा मृत्यूचा मार्ग त्वरित दुरुस्त करण्याची मागणी होत आहे. हा रस्ता आमच्याकडं हस्तांतरित झाल्यासारखाच आहे, मात्र या रस्त्यावर मुरूम कुणी टाकला हे माहीत नाही, असं स्पष्टीकरण सार्वजनिक बांधकाम विभाग अकलूजच्या कार्यकारी अभियंता सुनीता पाटील यांनी दिलं. हा रस्ता आपल्याकडे नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून मुरूम टाकला आणि नागरिकांची सोय करण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती अकलूजचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी दिली.
या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागा- विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी सरळ हात झटकून म्हणले की मुरुम कुणी टाकला हे आम्हाला माहीत नाही. त्यानंतर नगर परिषदेकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही तात्पुरत्या पद्धतीने मुरुम टाकलाय. मात्र हा मुरुम अशा ठिकाणी टाकलाय की सतत वाहनाची वर्दळ, त्यामुळे उडणारा धुरळा आणि आसपासच्या दुकानांना होणारे त्रास धुळीचा, त्यातच मोठमोठे दगड रस्त्यावर पडल्यामुळे हे दगड उडून एखाद्या वाहनधारकाला किंवा रस्त्यावरच्या साईडनं जाणाऱ्या माणसाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी सगळं मोठमोठे दगड गोळा करून रस्त्याच्या बाजूने ठेवले आहेत. तरी याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, नॅशनल हायवे आणि नगर परिषदेने वेळीच लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा.